10,000 15,000 पूर्ण 20,000. लक्ष्मी अशीच येत राहा रे बाबा. आवाज का झाला?
अहो, मी काय सांगतो ते ऐका आधी. हे बघा, हे पैसे घरी ठेवू नका, ते बँकेमध्ये नेऊन ठेवा, कारण आजूबाजूला सगळा चोर बाजार आहे म्हटलं.
काय झालं? बरोबर बोललीस दुर्गे तू, बरोबर बोललीस तू. आहे खरा हा चोरांचा चोरवाळा. अरे या लोकांची आमच्या पैशाकडेच नजर असते. बरोबर बोलली दुर्गे तू. हा लक्ष्मी अशीच येत राहा.
हो,
अहो तर का झालं?
मी इथं दुर्गा आहे म्हटलं. आणि मला सांगा, ती लक्ष्मी कोण आहे? हा? कोण आहे लक्ष्मी?
भलतीच बायताळ बेलने दिसतेस व तू. अरे लक्ष्मी म्हणजे पैसा, संपत्ती. हा हा
असं आहे, आम्हाला वाटलं तुमचं कुणीकडे लपडं बिपडं सुरू आहे की काय.
लफडा.
हो मग?
आणि या वयामध्ये आवाज दोन दोन लेकराचा बाप झाला तरी मला लफडा करते म्हणते. पण दुर्गे तू काही म्हण, तू दोन लेकराची माय आहेस ना, तरी पण 16-17 वर्षाची दिसते.
काय झालं? अहो, आणि तुम्ही सुद्धा ना 25-30 वर्षाची तरुणच दिसता बघा.
माझे माधुरी दीक्षित.
सांग बाई.
संघर्ष, पैशाला हात लावू नको, तुला सांगून ठेवते.
ए, मी तुझे पैसे नेत नाही, मी चाललोय घराच्या बाहेर. आणि हा पुन्हा या घरात कधी येणार नाही, अरे जेवायला सुद्धा येणार नाही, चाललोय मी. काका, काय चाललंय काय तुमचं?
आता आमचं काय सुरू आहे हे तुला सांगावं लागेल का?
नाही, तुमच्याकडे भरपूर पैसे दिसत आहेत.
कोणाकडे एकही पैसा नाहीये.
तुमच्याकडे.
आणि सकाळी 200 रुपये उसने आणलो का हो?
नाही
तेल तिखट मीठ घरी नव्हतं ना म्हणून नाही माझी.
हा बरोबर आहे. हा
काका, मला फक्त 50 रुपयाची गरज आहे ना, उसने म्हणून द्या, खर्रा खायसाठी पाहिजे.
हा
मग संध्याकाळी मी 50 ते 100 देतो ना तुम्हाला.
केवढा धुता राजबे तुम्ही. हा 50 ते 100 देण्यासाठी जाणं बे गावामध्ये चकरा मारणं बे, चोऱ्या करणं बे, काय लायकी आहे बे तुमची बे?
ए काका, माझी लायकी काढायची नाही, चला 50 रुपयासाठी लायकी काढायची नाही, द्यायची असतील तर द्या.
हा
अरे हा, चला लाटरी लागू द्या मला, मी तुम्हाला चला उसने देईन, एका दिवसात लखपती बनेल आणि 10-20 लाख तुम्हालाच उसने म्हणून देईन.
हा हा
बापा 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 बापा, घरात इकडून तिकडून उंदीर जायला लागतात, कोण पाण्याला लागतात ती.
ए काको, आमच्या घरात उंदीर राहत नाही, काही राहत, जास्त बोलायचं काम नाही.
बोट नाही दाखवायचं माझ्या बायकोकडं बोट.
का पैसे आहेत ना, द्या ना.
हा, नाही आहेत पैसे. आणि आमचे पैसे आहेत, आम्ही दिलोच नाही दिलोच. अबे तुमच्यावर तेवढे उसने पैसे तर ते अगोदर द्या ना बे.
ए बघ काका, द्यायचे असतील तर दे, लायकी वगैरे काढायची नाही आणि चोऱ्या करायला सांगायचं नाही. पाहून टाकीन सर एक दिवस तुम्हाला दोघांना.
असं पाहतो पाहतो बे, पाहतो पाहतो.
हा पाहून घेईन.
ज्या गावात चोऱ्या कर, खरे हो आणि फी कुत्र्यासारखा लंग लंग लंग.
ए
आपल्या मनाचं नाही.
होय, माझ्या नवऱ्याला टक्के मारायला सांगून
काय करणार आहेस?
हा, काय करणार असं?
काय करणार आहेस काकू तू? आणि तू काय करणार आहेस काका? हे दाखवतो बघ आणि पाहून घेईन एक दिवस.
हा हा, पाहतो पाहतो. जवानी अंगात आली का बे तुझ्या? पाहतो पाहतो.
अहो अहो बघा, हा कचरा बघा म्हणते.
हा, का झालं?
अहो, ह्या लोकांनी आपल्या घरात आणून टाकला.
कचरा
आता मला सांगा, ह्या लोकांना मी अपमान वाटलं की मोलकरीण नसते दारातील कचरा साफ करायला.
बोलो तिले, बोलो बोलो तिले, बोलो.
ते काहीच नाही. आज ना, आज ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय राहणारच नाही मी. ए ममते, ए ममते.
काय झालं भाऊजी?
अरे काय का भाऊजी ना, काय का भाऊजी, हा कचरा आमच्या घरासमोर टाकला म्हणजे ह्या कचऱ्याची रोगराई आम्हाला होईल. आम्ही दवाखान्यात ते काही नाही. वहिनी तुम्हाला उसने पैसे दिले होते, 200 तांदूळ दिले होते ना, अरे ते आताच्या आता टाकायचे.
पण आता पैसे नाहीयेत माझ्याकडे.
आता पैसे नाही आहेत तर मग घेता कशाला?
नाहीयेत.
खावाच्या वेळेस लप लप आणि द्यावाच्या वेळेस.
पण हा कचरा आमचा नाहीये.
हो का? मग काय, मग काय आमचं आहे का?
दुर्गा, काय करतेस तू हे?
ए दुर्गा म्हणायचं नाही, सांगून ठेवते तुला. ताई म्हणायचं ताई.
ताई म्हणाला वयानं लहान आहेस तू अजून.
हो, वयाने जरी लहान असले ना तरी श्रीमंतीने आणि पैशावर त्याने मोठीच आहे म्हटलं मी. आणि माझी
बरोबर आहे तुझं. आता घेता नाही तर देता कशाला, देता नाही तर घेता कशाला? अरे आम्हीच मूर्ख आहोत, तुम्हाला दिले पैसे. अरे पाहणा कसे आहेत ते, कसे आहेत ते मीठ मीठ खावाच्या वेळेस लप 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 लप.
अहो, तुम्ही कसे आहात? आणि हे बघा, या लोकांना काही द्यायचं ना सांगून ठेवते तुम्हाला. आणि तुम्हाला तर लई पुडका भावाचा घरात लग्नाची पोरगी आहे, त्याची काही फिकीर नाही तुम्हाला.
कोणाला?
तुम्हाला हो
मला फिकीर नाही? अहो मला फिकीर आहे व. या 10 गावामध्ये कोणाला नवरा नाही भेटला असेल ना, तसा मी माझ्या पोरीला नवरा पाहून देईन. हा, आणि तुला असा दणकेबाजी वाईट पाहून देतो, तुझी तब्येतच खुश झाली. हा हा,
हो का? नाही, मला इवाय पाहणार ना, तुम्हाला इवाय नाही बघणार का?
असा येवाईन.
हो हो.
चाल तुझं कुदळा काढतो.
आता.